जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चेअरमन दिलीप माने यांच्या हस्ते ब्रह्मदेवदादा माने बँकेत श्रीची प्रतिष्ठापना, हा व्यक्त केला मानस. प्रतिनिधी सोलापूर. राज्यात लौकिक असलेल्या ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेत श्री गणरायाचे स्वागत जल्लोषात करण्यात आले. बँकेचे मार्गदर्शक सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन तथा माजी आमदार दिलीप माने यांच्या पत्नी जयश्री माने यांच्या हस्ते आरती करून गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या आवाजाने परिसर दुमदुमून गेला. दरम्यान गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताना दिलीप माने यांनी राज्यामध्ये भरपूर पाऊस पडत असल्याने शेतकरी राजा समाधानी आहे, अशीच कृपादृष्टी शेतकऱ्यावर ठेवावी असे साकडे घालताना बँकेच्या 23 शाखा आहेत, त्या लवकरच 50 शाखा होतील असा मानस व्यक्त केला. चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, काशीनाथ गौडगुंडे, रमेश सिंग बायस, सौ प्रिया पाटील, गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष संतोष घोडके, अनिल शिंदे, निलेश बाबर, शाखाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आवडत्या गणेशाचं अख्ख्या जगामध्ये आज गणेशाची स्थापना झाली आणि एक लोकमान्य टिळकांनी चालू केलेली ही परंपरा अखंडपणे हे वाढतच आहे आणि अख्ख्या जगभरात ही पसरलेली आहे. भारताच्या बाहेरसुद्धा असलेले भारतीय नागरिक आज गणपतीचा उत्सव साजरा मोठ्या प्रमाणात करतात आणि हे एक एकीचं दृष्टिकोनाने ही सगळी लोक हा सण सर्व जाती धर्माची लोकांनी करतात. आणि आज गणपतीच्या आशीर्वादाने सगळीकडे समाधानकारक पाऊस देशामध्ये झालेला आहे, त्यामुळं शेतकरी राजा अतिशय खुशीत आहे आणि गणेशाचरणी हीच प्रार्थना करतो की सगळा समाज, सगळी जनता खुशीत राहावं आणि एकमेकाशी सलोख्याचे संबंध राहावं. आणि आमच्या बँकेच्या आता 23 शाखा आहे, पुढच्या वर्षीपर्यंत 50 शाखा व्हावं ही गणेशरायाला मी अभिवादन करतो आणि परत एकदा आपल्याला सोलापूरच्या सर्व नागरिकाला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.